पंढरपूर तालुक्यात बनावट आधार कार्ड दाखवून मीच जमिनीचा मालक असल्याचे भासवून दुसऱ्याची जमीन विकायला निघालेल्या इसमासह 5 जणांचा कुटील डाव येथील दुय्यम निबंधकांनी उधळून लावलाय. समजलेल्या माहितीनुसार राजाराम ज्ञानबा गाजरे वयवर्ष 50 राहणार शेळवे तालुका पंढरपूर यांचा जमीन विकायला विरोध होता. त्यामुळे त्यांच्याऐवजी विकणाऱ्याचा भावजी पांडुरंग नामदेव मिसाळ वयवर्ष 30 यांच्या नावे बनावट आधार कार्ड तयार करून त्याला खरेदी दस्त व हक्कसोड दस्त करताना दुय्यम निबंधकासमोर उभे केले. हा प्रकार पडताळणीवेळी समोर आला आणि सहाय्यक दुय्यम निबंधक उमाकांत लिमसडे यांनी तातडीने पंढरपूर शहर पोलिसात तक्रार दिली. त्यावरून 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आणि न्यायालयाने त्यांना शुक्रवारपर्यंत पोलीस कोठडी ठोठावली आहे. संशयित आरोपी सागर पांडुरंग मोकाशी रिंतूड राहणार दौलतनगर जिल्हा सातारा व दिलीप महादेव रिंतूड वाडी कुरोली तालुका पंढरपूर यांना वारसा हक्काने 2.5 एकर जमीन मिळणार होती. बाकीच्या वारसांना त्या दोघांनी तयार केले होते, पण राजाराम गाजरे यांचा जमीन विकायला विरोध होता. त्यामुळे या दोघांनी शक्कल लढवून त्यांच्या भावजीला राजाराम म्हणून उभे केले आणि बनावट व्यक्ती हाच राजाराम गाजरे असल्याचे सांगायला 2 ओळखदार घेतले. त्यात चंद्रकांत सदाशिव काळे व अशोक संजय मोकाशी हे ओळखदार होते. समोरील व्यक्ती बनावट असतानाही त्यांनी तो राजाराम गाजरे आहेत म्हणून सांगितले होते. या पार्श्वभूमीवर बनावट व्यक्ती उभी करून जमीन विकण्याचा डाव आखणारे दोघे, बनावट आधार कार्ड उभारलेला तोतया व्यक्ती आणि 2 ओळखदार अशा 5 जणांविरुद्ध सहाय्यक दुय्यम निबंधकांनी स्वतःच फिर्याद दिली. पोलिसांनी तातडीने त्या 5 संशयितांना जेरबंद करून न्यायालयात हजर केले होते. पोलीस उपनिरीक्षक महादेव पिसाळ तपास करीत आहेत. खरेदी दस्त करताना तेथील अधिकाऱ्यांनी आय सरिता या नोंदणी पोर्टलवर आधार कार्डची पडताळणी केली. त्यामुळे खरेदीसाठी मान्यता देणाऱ्या पांडुरंग नामदेव मिसाळ वयवर्ष 30 याने राजाराम गाजरे यांचे आधार कार्ड स्वतःचे म्हणून जोडल्याची बाब निदर्शनास आली. दरम्यान या घटनेमुळे बनावट कागदपत्राच्या आधारे जमिनीचे व्यवहार करण्याचा प्रयत्न होत असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे.